संपूर्ण महाराष्ट्रभर शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली असून सातारा जिल्ह्याची मानाची देवी म्हणून ओळखली जाणारी मोती चौक येथील छत्रपती प्रतापसिंह महाराज दुर्गादेवी मंडळात उत्सव कालावधीमध्ये सकाळी व संध्याकाळी आरती केली जाते. संपूर्ण सातारा जिल्ह्यात मानाची देवी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या देवीच्या काकड आरतीला व दर्शनाला पहाटे तीन वाजल्यापासून ते सकाळी सात वाजेपर्यंत काकड आरतीला मोठ्या संख्येने भक्त येत असतात. आज मंगळवारी दिनांक आठ ऑक्टोबर रोजी देखील सकाळी सहा वाजल्यापासून सातारा व सातारा जिल्ह्याबाहेरून मोठ्या संख्येने भक्तांनी काकड आरतीसाठी हजेरी लावली होती. या ठिकाणी म्हटल्या जाणाऱ्या आरत्या या महाराष्ट्रभर कुठेही म्हटल्या जात नाही, त्या फक्त याच ठिकाणी म्हटल्या जात असल्याचे येथील गुरुजी दिलीप आफळे यांनी सांगितले.
विद्महे वक्रतुण्डाय धीमहि
तन्नो दन्ति प्रचोदयात्.
कात्यायनाय विद्महे कन्याकुमारि धीमहि
तन्नो दुर्गः प्रचोदयात्.
तत्पुरुषाय विद्महे
तन्नो अग्निः प्रचोदयात्.
सच्चिदानन्दाय विद्महे पूर्णबोधाय धीमहि
तन्नः सद्गुरुः प्रचोदयात्.
श्री महाकाली.
श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव.
नमस्कार, मी श्री दिलीप माधवराव आफळे गुरुजी, श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह मंडळ मोती चौक सातारा या ठिकाणी एकोणीसशे सत्त्याऐंशी सालापासून या काकड आरतीला सुरुवात झाली. या काकड आरतीमधल्या आरत्या सगळ्या आपण वेगळ्या स्वरूपामध्ये घेतल्यामुळं गेल्या एकवीस बावीस वर्षापासून या काकड आरतीसाठी मोती चौकामध्ये दहा ते पंधरा हजार लोक या काकड आरतीसाठी येत असतात. गेले एकवीस ते बावीस वर्ष बरोबर सहा वाजता ही काकड आरती सुरू होत असते आणि एक तासभर ही काकड आरती चालते. रात्रीच्या वेळेला नऊ वाजता ही काकड आरती होत असते. सगळ्या वेगळ्या स्वरूपातल्या या आरत्या लोकांना आवडत असल्यामुळं केवळ सातारा शहरातलेच नाही तर सातारा पंचक्रोशीतले, सातारा जिल्ह्यातले अनेक लोक रोज पहाटे तीन वाजता आपली गाडी घेतात आणि साताऱ्यामध्ये बरोबर साडेपाच वाजता येऊन पोचतात आणि या ठिकाणी आरतीला येत असतात. परवा तर पुणे आणि मुंबईवरून खास लोक या आरतीसाठी आलेले होते. त्यांची संख्या जवळपास पाचशे ते सातशे रुपये होती. अशा पद्धतीची ही काकड आरती संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये तुम्ही पाहिलं तर फक्त साताऱ्यातल्या मोती चौकामध्ये हे श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह मंडळ मोती चौक सातारा आहे या ठिकाणी होत असती. या स्वरूपातल्या आरत्या तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही ऐकायला मिळणार नाही, या फक्त साताऱ्यामध्येच तुम्हाला या ऐकायला मिळतील. आणि ह्या आरत्या वेगळ्या स्वरूपात असल्यामुळं सगळ्या लोकांना या आरत्या आवडतात. अतिशय तन्मयतेनं भक्तिपूर्ण वातावरणामध्ये आणि कुठेही दंगाधोपा न होता शिस्तीनं ही लोकं एक तासभर उभे राहतात, हलत नाहीत. दोन ते अडीच वाजल्यापासून ही लोकं या आरतीसाठी इथे येऊन थांबलेली असतात आणि आरती होईपर्यंत ते या जागेवरून हलत नाहीत. आणि इथं कुठल्याही प्रकारचा गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आरतीच्या संदर्भामध्ये कुठला दंगा झाले नाही, धोपा झाले नाही, शिस्त बिघडली नाही. शांतपणे उभे राहून या आरतीचा आनंद घेतात. अशा पद्धतीची ही आरती या प मोती चौकामध्ये होत असते. धन्यवाद.